Audio Jungle. Audio Jungle.
Nagpur आणि प्रकाशन संस्था नागपूर यातर्फे दीपोत्सव दोन हजार पंचवीस हा दिवाळी अंक यंदा आम्ही दिवाळी संपल्यानंतर का प्रकाशित करतो याचे मूळ कारण आहे, कारण राज्यातील तमाम साहित्यिकांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास हा पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रत्येकाचं साहित्य आमच्या दिवाळी अंकात प्रकाशित करावं हा आमचा मानस यशस्वीरित्या पूर्ण करतोय. म्हणून आमच्या दिवाळी अंकास आज उशीर होतोय, परंतु उशीर झाला तरी हरकत नाही, पण या दिवाळी सणाच्या पावन पर्वावर आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचे आम्ही आज प्रकाशन करतो. या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष सुरेंद्र नितनवरे साहेब, डॉक्टर आशिष जवणे, त्यानंतर माझ्यासोबत आहेत लोकशाही वृत्तवाहिनीचे विदर्भ ब्युरो चीफ ज्ञानेश्वर पवार साहेब आणि बिझनेस कम्युनिकेशनचे आदरणीय अभिषेक आचार्य सर. तर मी या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे यंदा प्रकाशित झालेल्या साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाच्या प्रकाशन प्रसंगी आदरणीय Surendra Nitnaware, Elixir V F X या कंपनीचे संचालक आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि विचारून घेणार आहोत की साहित्यगंध दीपोत्सवबद्दल सर काय सांगणार एकंदरीत?
अ, सर्वप्रथम मी मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर यांचे आभार मानतो. त्यांनी मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलावलं, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. दीपोत्सव म्हटलं की अंधाराकडून उज उजेडाकडे नेण्याचं एक प्रतीक म्हणून दीपोत्सव आपण साजरा करतो. त्याचप्रमाणे सर्व जे प्रोफेशनलिझम जे काही असतात, स्टुडंट्स असो किंवा एकदम आर्टिस्ट असो किंवा इंजिनियर असो किंवा डॉक्टर असो, त्या सगळ्यांनी आपल्या लाईफमध्ये नवीन गोल्स, एक नवीन आप एक गोल्स आपण एक ठरवतो. त्याप्रकारे दीपोत्सव हा दोन हजार पंचवीस जे मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर यांनी गेल्या दहा वर्षापासून, आजचं दहा आता दहावं दहावं वर्ष आहे, यंदाचे दहावं वर्ष आहे.
वर्ष यंदाच
त्यांनी हे नऊ वर्षापासून जे उपक्रम राबवले त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि याच प्रकारे ते पुढचे काही वर्ष असंच सुरू राहो त्याबद्दल त्यांना मी
शुभेच्छा धन्यवाद सर, धन्यवाद.
शुभेच्छा देतो. धन्यवाद धन्यवाद.
ज्ञानेश्वर पवार सर नमस्कार. मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे यंदा साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस हा दिवाळी अंक प्रकाशित झाला. प्रश्न असा आहे माझा की प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हा इतका सक्षम असूनही मराठी वाचन संस्कृती लोप का पावत आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळून आज दीड वर्ष पूर्ण झालेलं आहे, काय सांगाल?
अगदीच आपण पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन, कारण की दिवाळीच्या पर्वावरती जे काही तुम्ही वाचकांसाठी, विशेषतः म्हणजे मराठी वाचकांसाठी जो काही अंक प्रकाशित केलेला आहे, हा जो अंक आहे हा जवळपास दिवाळीच्या सणाच्या माध्यमातून जे आहे ते दिवाळीमध्ये ज्या पद्धतीने आपण फराळीला जे आहे ते निमंत्रण देतो त्या पद्धतीने जे मराठी वाचक असतील त्यांचं त्यांच्यासाठी एक ज्ञानाचं एक फराळ आहे असं मला वाटतं. आणि नुकतंच आपण सध्याला जर पाहायला गेलं, सध्याला डिजिटल युग जे आहे ते निर्माण झालं आहे आणि अनेक जण जे आहे ते काही माहितीची देवाणघेवाण जर करायची असेल तर अगदीच यूट्यूबसारख्या माध्यमांचं आणि सोशल मीडियाच्या माध्यमांचा वापर करून जे आहे ते माहितीचं देवाणघेवाण करत असतात. मात्र कुठंतरी मराठी वाचन संस्कृती यामुळे अलिप्त झालीत का अशा पद्धतीत देखील शंका कुशंका जी आहे ते उपस्थित केली जाते. कारण की खऱ्या अर्थाने जर आपल्याला ज्ञान जर आत्मसात जर करायचं असेल तर त्यासाठी वाचनाची आवड आपल्याला असणं नितांत गरज आहे. आणि आज मला वाटतं की आपण जो काही अंक प्रकाशित केलेला आहे हा जो अंक आहे हा सर्वच क्षेत्रामधील लोकांसाठी जे आहे ते फायदेशीर ठरणार आहे. कारण की यामध्ये साहित्य असेल, सांस्कृतिक असेल, शिक्षण असेल, त्याचबरोबर आजच्या नवयुवकांना जी काही नोकरीसाठी लागणारी माहिती असते या सगळ्यांची माहिती कुठे कुठे आपल्याला संधी मिळू शकते या सगळ्या गोष्टींचं जे आहे ते सारांश एका अंकाच्या माध्यमातून आपण जो काही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे हा मला वाटते अत्यंत कौतुकास्पद आहे आणि नक्कीच मराठी वाचकांना जे ते आवडणार आहे. त्यामुळे नक्कीच मी आजच्या अंकाच्या प्रकाशनानिमित्त एवढं सांगू इच्छितो, तुम्हाला अभिनंदन करत की सर्वांनी हा अंक वाचावा आणि यामध्ये जे काही ज्ञान दिलं गेलेलं आहे ते ज्ञान डिजिटल मीडियाला कुठेतरी मागे ठेवून हा आपण वाचनातून जे आहे ते अवगत करावा अशीच मी सर्वांना विनंती देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद. मराठी शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे यंदा साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचं थाटामाटात प्रकाशन करण्यात आलं. या प्रकाशना संदर्भात बोलायचं म्हणजे की यावर्षी राज्यातील तमाम साहित्यिकांना आम्ही या ठिकाणी संधी दिलेली आहे. या दिवाळी अंकाच्या प्रकाशना प्रसंगी डिजवीज प्रॉडक्शनचे आदरणीय अभिषेक आचार्य सर आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि विचारणार आहोत की पालकांनी ॲनिमेशन क्षेत्रात आपल्या पाल्यांना का पाठवावं. सर काय सांगाल?
ॲनिमेशन तसं बघायला गेलं तर एक नवीन क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये बऱ्याच संधी उपलब्ध आहे. नवीन आता महाराष्ट्र सरकारने धोरण पण जाहीर केलं आहे, ज्याच्यामध्ये ॲनिमेशन बद्दल जवळपास तीन ते पाच हजार कोटी रुपये ते गुंतवणार आहे. तर मला असं वाटतं की पालकांनी या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना घालायला पाहिजे. त्याच्या संदर्भात graphic design, video editing, visual effects, animation या वेगवेगळ्या गेमिंग याच्यामध्ये बऱ्याच संधी निर्माण झालेल्या आहेत. त्या संधीच्या डिग्री कोर्सेस, सर्टिफिकेट कोर्सेस आमच्या प्रोडक्शनला, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही खूप साऱ्या युनिव्हर्सिटीसोबत टायअप केलं आहे, तिथेसुद्धा आम्ही हे कोर्सेस चालवतो.
बिझनेस प्रोडक्शन पालकांपर्यंत कशी पोचते?
तसं तर बघायला गेलं तर आम्ही सेमिनार्स आणि वर्कशॉप्सच्या माध्यमातून कॉलेजेस, स्कूल्समध्ये सेमिनार्स वगैरे करतो. त्याच्या माध्यमातून पहिले आम्ही जनजागृती करतो की या क्षेत्रामध्ये कशा टाईपच्या संधी आहेत, कसे सॅलरी पॅकेजेस मिळतात, कुठे कुठे चांगले कॉलेजेस आहेत, प्रोडक्शन्समध्ये सध्या नागपूरमध्ये काय संधी आहेत, लोकल लेवलवर काय संधी आहेत, सहा महिन्याचे कोर्सेस, तीन महिन्याचे कोर्सेस हे केल्यावर सुद्धा जॉब अपॉर्च्युनिटीज मिळतात, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट्स मिळतात. आणि मग करिअर कोर्सेस करायचे असेल तर एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाचे सुद्धा कोर्सेस असतात ज्याच्या माध्यमातून आपण कोर्स.
नागपूर शहरातील पालकांना काय आव्हान आहे?
नागपूर शहरातील पालकांना माझं असं आव्हान आहे की जे आपले विद्यार्थी ट्रेडिशनल इंजिनिअरिंग आणि मेडिकल फील्डकडे जातात किंवा B B A, B C एकडे जातात, त्या मुलांना त्या डिग्रीसोबत तुम्ही काही स्किल लेवलचे कोर्सेस शिकवा, जसं डिजिटल मार्केटिंग असेल, ॲनिमेशन असेल, ग्राफिक डिझाईन असेल, व्हिडिओ एडिटिंग असेल, जेणेकरून ते मुलं बाहेर जाऊन जॉब लेस राहण्यापेक्षा जॉब साठी त्यां जॉब त्यांच्याकडे येतील आणि ते व्यवस्थितरित्या जॉब करू शकतील.
धन्यवाद सर. हे होते अभिषेक आचार्य. साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकात सुद्धा त्यांनी या विषयावर लेख लिहिलेला आहे, आपण तो प्रकाशित केलेला आहे, याचाही आपण लाभ घ्यावा. धन्यवाद. आदरणीय आमचे स्नेही डॉक्टर आशिष उजवणे या प्रकाशनाला उपस्थित होते. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि विचारून घेणार आहोत की मागील दहा वर्षापासून साहित्यगंध आणि त्यांची निर्मिती याबद्दल. डॉक्टर सर, काय सांगणार?
मराठीचे शिलेदार प्रकाशनाने गेल्या दहा वर्षापासून जो उपक्रम हाती घेतलेला आहे, स्तुत्य आणि गौरवास्पद आहे. विशेष म्हणजे दिवाळीचे अंक नवोदित लोकांना हे नेहमी स्थान देतात. या मुखपृष्ठात यावर्षी एका बालिकेचं सुंदर चित्र, म्हणजे बालिकेला त्यांनी समोर आणण्याचा आणि प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे काही विषय अगदी जसे एक नवोदित प्रणाली अभिनेता प्रणाली राऊत हिला एक्सपोज करून त्यांनी हे जे मराठीच्या वाचकांना तिच्याबद्दल माहिती दिली <clears throat> ती उत्तम आहे. त्याचप्रमाणे दिवंगत अभिनेते असरानी यांच्याविषयीचा लेख तर सर्वात सुंदर आहे, त्यांच्याविषयीची माहिती आम्हा सर्वांना झाली. आणि अशा प्रकारचेच लेख, साहित्य, कविता आणि नवीन लोकांना घेऊन नवीन लोकांना त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी स्थान दे देत राहू ही शुभेच्छा. आणि फार सुंदर अंक निघालेला आहे, त्यां अंकालासुद्धा हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद आशिष सर. आशिष सर हे नागपुरातील प्रसिद्ध ग्राफिक डिझायनर असून यांनी मागील वीस वर्षापासून नागपूर शहरातील अनेक वृत्तपत्रांना आपली सेवा दिलेली आहे. धन्यवाद.